sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. देवगड जामसंडे शहराच्या प्रचाराचा शुभारंभ देवगड जामसंडे गावचे आराध्य दैवत श्री दिर्बादेवी रामेश्वर चरणी श्रीफळ ठेवून नारायण राणे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी होऊ दे असे साकडे घालत प्रचाराचे श्रीफळ वाढवण्यात आले. देवगड जामसंडे शहरात राणेंना मताधिक्य ही काळ्या दगडावरची रेघ असून विनायक राऊत पुन्हा खासदार होणार नाही अशी प्रतिक्रिया माजी आमदार Ajit Gogate यांनी व्यक्त केली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय घटक पक्ष महायुती उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या देवगड जामसंडे शहरातील प्रचाराचा शुभारंभ मंगळवारी श्री दिर्बादेवी रामेश्वर मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना मताधिक्य मिळावे यासाठी गाराणे घालण्यात आले. त्यानंतर मंदिर परिसरात राणेंच्या विजयासाठी घोषणा देण्यात आल्या. यावेळी महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा भाजप निमंत्रित सदस्य बाळ खडपे, जिल्हा उपाध्यक्ष प्रियांका साळसकर, तालुका अध्यक्ष संतोष किंजवडेकर, सरचिटणीस शरद ठुकरुल, महिला अध्यक्ष उषकला केळुसकर, तन्वी शिंदे, शहर अध्यक्ष दयानंद पाटील, योगेश पाटकर, माजी जिल्हा परिषद सदस्या मनस्वी घारे, गणपत गावकर, माजी उपनगराध्यक्ष संजय तारकर, उमेश कणेरकर, नगरसेविका प्रणाली माने, रुचिता पाटकर, मनीषा जामसंडेकर, स्वरा कावले, प्राजक्ता घाडी, अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे महायुतीचा, महायुतीचा. राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अब की बार, अब की बार महायुतीचा, महायुतीचा. फिर एक बार, फिर एक बार.
साहेब, आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा प्रचाराचा शुभारंभ देवगड जामसंडे शहरात करण्यात आला. अ, काय दिर्बादेवी रामेश्वराकडे साकडे करण्यात आले?
आज आम्ही दिर्बादेवीला नारळ ठेवून या ठिकाणी आमच्या प्रथेप्रमाणे प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. आजच ही पत्रकं सुद्धा त्यांची आली आहेत, त्याचंही आपण या ठिकाणी कार्यकर्त्यांकडे वितरण केलेलं आहे. आम्ही दिर्बादेवीला एवढंच सांगितलं की हे सगळं हिंदू देवदेवता, हिंदूंचं जी संस्कृती आहे ते राखणारे मोदी आहेत. आपल्याला माहिती आहे, अयोध्येचं राम मंदिर झालं, काशी विश्वनाथचं कॉरिडॉर झालं, अनेक देवस्थानांचे तिथे कायापालट झाला. त्याचबरोबर चारधाम यात्रा ते हिंदूंचे पवित्र आहे, त्या ठिकाणी त्यांनी सगळं सुलभ केलं. ह्या हिंदूंच्या सगळ्या देवतांचं ज्यांनी हे केलं मोदींनी, त्या मोदींना पुन्हा एकदा आपल्याला जर त्यांचं सरकार आणायचं असेल तर नुसतं सरकार नव्हे तर दैदिप्यमान असं यश चारशेच्या पुढे मोदींना जागा मिळवून देणं, त्याच्यामध्ये आपली नारायणराव राणे ही सुद्धा त्यांची सीट आहे आणि ह्या ठिकाणी नारायणराव राणे ह्यांना विजयी करायचं आहे. ते आता मंत्री होते, त्यांनी मंत्रिपद असताना अनेक कामं इथे त्यांचे त्या ज्या खात्याचे मंत्री होते त्या सूक्ष्म मध्यम उद्योगाचे, सूक्ष्म लघु आणि मध्यम या अनेक ह्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत. त्यांचा त्या दृष्टीने हाय होता, काय प्रवासही सगळ्या दोन्ही या लोकसभा मतदारसंघात होता. त्यांनी एक कणकवलीला ह्या ह्याचं केंद्र आणलं, जे बेंगलोरला होतं केंद्र विभागीय, ते केंद्र त्यांनी कणकवलीला आणलं. कुडाळला त्यांनी मोठे आता ट्रेनिंग सेंटर ओरसला, त्या ठिकाणी भूमिपूजन झालं. पुढच्या काळात अनेक उद्योजक, म्हणजे त्यांनी सांगताना सांगितलं की आडाळीसारख्या जी एम I D C आहे त्या ठिकाणी चारशे पाचशे उद्योग येणार आहेत आणि त्याचं ट्रेनिंग या ठिकाणी होण्यासाठी हे ट्रेनिंग सेंटर उभारत आहेत. म्हणजे नारायणरावांचं काम हे आजचं नाही, हे अनेक वर्षांचं त्या ठिकाणी इथे काम आहे. लोक त्यांना मान मानणारे आहेत, पण त्याला जोड म्हणजे आता मोदींची जोड आहे. मोदींना नावाने ह्या सगळी आता निवडणूक होते लोकसभेची आणि म्हणूनच मोदींनी काय काम केलं, आपण इथे लोकांना एवढीच विनंती आहे की आपले घरगुती विषय, इथले गावागावातले विषय या निवडणुकीत न आणता आपल्याला केंद्राचा विषय, भारत सरकारला कोणाचं राज्य पाहिजे, एक सक्षम नेतृत्व मोदींचं आहे ज्यांनी जगामध्ये भारताचा डंका पिटवला आणि जगामध्ये भारताच्या भारतीयांचं, जगामध्ये जे सगळे भारतीय आहेत त्यांची मान उंचावली, त्या मोदींचं पुन्हा आणण्यासाठी आपण त्यांना या ठिकाणी निवडून देऊया आणि त्या त्यांना त्यांचे हात बळकट करण्यासाठी नारायण राणेंना कमळ ह्या चिन्हावर या आपण बटन दाबून या ठिकाणी विजयी करूया. आम्हाला माहिती आहे की या ठिकाणी हा परंपरागत देवगडचा बालेकिल्ला आहे, पण मध्यंतरीच्या ह्याच्यात तो जरा विनायक राऊतांचा जो विषय होता ते युतीच्या सरकारमध्ये युनाय युतीचं जेव्हा हे होतं, युती होती भाजप सेना, तेव्हा विनायक राऊत निवडून आलेले आहेत आणि त्यांना वाटतं मिळालेली मतं सगळी आपलीच आहेत. पण मला एवढंच सांगायचं आहे, विनायक राऊतांना जी मतं मिळालेली आहेत त्याच्यामधली तीन चतुर्थांश मतं भारतीय जनता पार्टीची आहेत आणि ती सगळी मतं आज राणेंना जायची आहेत. त्यामुळे हे विनायक राऊतांना कुठली मतं मिळणार आहेत या मलाही माहिती नाही. त्यांनी एक माहिती पत्रक छापलंय, ते सगळे फोटो फक्त छापलेत, माहिती काही नाही. ते फोटो जेवढे आहेत तेवढेच त्यांच्याकडे नेते आहेत आणि त्यामुळे विनायक राऊतांचा पराभव निश्चित आहे.
लावू की काय लोकसभेचे रत्नागिरी sindhudurg लोकसभेचे उमेदवार सन्माननीय राणे साहेब यांच्या प्रचाराचा शुभारंभ दिर्बा देवीच्या मातेच्या आशीर्वादाने आम्ही आज देवगड वासियांनी सुरू केलेला आहे. आज सर्व आम्ही महिला पदाधिकारी एकत्रित येऊन राणे साहेबांचा प्रचार घरोघरी जाऊन करणार आहोत. राणे साहेब sindhudurg जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे काम केलेले आहे सर्व जनतेला माहीत आहे. केंद्रीय मंत्री एम एस सी बी तर्फे sindhudurg रत्नागिरीमध्ये बरेचसे त्यांनी उपक्रम राबवलेले आहेत, इतर विकास कामं केलेली आहेत, त्यामुळे जनता राणे साहेबांच्या पाठीशी आहे. sindhudurg जिल्ह्याचा जो विकास साहेबांनी केलेला आहे आणि अजून त्यांना करायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही त्यांची कृतज्ञता म्हणून व्यक्त करण्यासाठी सर्व जनतेने मताधिक्याने त्यांना निवडून द्यावे अशी मी सर्व जनतेला विनंती करते. आणि आम्ही भाजपच्या सर्व महिला पदाधिकारी एकमताने काम करणार आहोत. त्याचबरोबर मोदी साहेब येणं गरजेचं आहे की आज त्यांनी भारत सरकारमध्ये जे ज्या प्रकारे काम केलं, तीनशे सत्तर कलम असेल, महिला महिलांसाठी विविध योजना असतील, अन्नधान्य मोफत दिले, अशा प्रकारे विविध योजना आहेत. आणि खास करून त्यांनी महिलांना प्राधान्य देऊन त्यांच्यासाठी काय योजना करणं गरजेचं आहे ह्याचा अभ्यास करून ज्या महिलांसाठी योजना केलेल्या आहेत त्या खरोखरच कौतुकास्पद आहे. त्यामुळे मोदी सरकार येणं गरजेचे आहे. भविष्यामध्ये अजून आपल्याला भारत देश तिसऱ्या क्रमांकावर आणण्यासाठी खूप काही प्रयत्न करायचे आहेत, तर जनतेने आपल्या देशासाठी, राणे साहेबांसाठी कमळ ह्या मताला बटन दाबून मतदान करावे असं मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.